तर मस्त असं वातावरण आणि गोड गोड गरम गरम जेवण कोणाला नाही आवडत? आणि त्याचाच आनंद मला खूप दिवसांपासून घ्यायचा होता, जो की मी खूप दिवसांपासून विचार करून ठेवला होता, पण तसा माहोल होत नव्हता, तशी लोकेशन भेटत नव्हतं मला. आणि अगदी तसं जसं मला आवडतं ना तसंच मला मिळालंय, भेटलंय. काय माहीत नाही मला काय म्हणतात, आनंदच तेवढा झालाय. चला तुम्हाला दाखवते. तर इकडे अं, आम्ही सगळ्यांनी म्हणजे ह्यांनी आणि मी लोकेशन सर्च केलं. आम्हाला असं पटकन आम्ही इकडे असं चाललो होतो आणि आम्हाला दिसलं, दोघं पण सोबत बोललो.
लोकेशनचं क्रेडिट आम्हाला दोघांना पण जात.
येस, कारण लोकेशनच तेवढं सुंदर आहे. चला तुम्हाला दाखवते आणि गप्पा पण मारते त्याच्यासोबतच आमचं. हां, इकडे जेवण बनवायची तयारी चालू आहे बरं का. आणि हे बघा, अशी नदी आहे. हे आमचा माणूस इतका आळशी आहे, इतका आळशी आहे, काहीच नको, फक्त असं मस्त बिछाना.
विमान आले.
हे बघा विमान, वाव, खरंच खूप खूप सुंदर. म्हणजे अगदी ना आपण केरळला वगैरे जसं लोकेशन बघत असतो ना मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये, अगदी तसंच तेवढं सुंदर. त्यापेक्षा पण जर आणि अं, त्यातल्या त्यात आम्ही स्वतः इथे आहोत ना, आम्ही फील घेतो तर एवढं भारी वाटतंय ना, अं, म्हणजे मला तर सांगताच येत नाही नक्की काय सांगू आता. छान अशी मोकळी झोप, शांत थंड हवेची झोप, नारळाचं झाड आहे, हा, नारळ, ओ एखादा नारळ पडेल <laughs> खरंच. थोडेसे वेळ आहेत, पूर्णच वेडे होऊन जाल, पूर्णच वेडे होऊन झाले. यांना किती गोड हसायला आलं. <laughs> तर त्यानंतर ना त्याच वातावरणामध्ये मस्त आमच्या हाताने बनवलेला स्वयंपाक. तर हे इतकं सगळं सगळं आम्ही दोघ हर्षू तिकडे ना चेंज करते. ॲक्च्युली आम्ही अं, ठरवलेलं छान असं लोकेशनला गेलो ना की मस्त साड्या वेअर करू आणि मस्त जेवण बनवू, म्हणजे छान असा फील येईल. आणि तेच करण्यासाठी आम्ही दोघी तयार होत होतो आणि ती अजून तयार होते आणि मी तयार झाली अशी. आणि हे दोघं तर तुम्ही बघितलेच कसे आहेत. तर अं, आता आम्ही सगळेजण चौघं पण मिळून मस्त असं स्वयंपाक बनवणार आहे. काय बनवणार आहे ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायचं आहे.